हॅलो फ्रेंड्स, आज काय खासमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज ना मी इथे मुळ्याची एक रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर इथे मी लाल मुळा आणला आहे. तर लाल मुळा हा जास्त करून थंड भागात आढळतो. तर मी इथे लाल मुळा पण वापरणार आहे आणि सफेद मुळा पण वापरणार आहे. तर मी इथे थोडासा कांदा कापून घेतला आहे, बारीक चिरून घेतला मी एक कांदा. आणि आज मी इथे mulyachi koshimbir बनवणार आहे किंवा मुळ्याचं सलाड बनवणार आहे. तर मी इथे लाल मुळा किसून घेतला आहे. लाल मुळा हा चवीला थोडा कमी तिखट असतो सफेद मुळ्यापेक्षा आणि छान त्याची चव मस्त लागते लाल मुळ्याची. तर मी इथे थोडा मुळा किसून घेतला, थोडा चौकोनी चौकोनी तुकडे केले, थोड्याशा चकत्या केल्यात, थोडा त्रिकोणी असं कापून घेतलं आहे. हे बघा, मी थोड्या चकत्या केल्यात आणि थोडासा असं चौकोनी चौकोनी चिरून घेतलं आहे आणि थोड्यासे असे त्रिकोणीसारखे तुकडे करून घेतलेत. आणि दोन मिरच्या मी घेणार आहे सलाडसाठी.
तर आता ना आपण इथे mulyachi koshimbir बनवतोय. तर त्यासाठी ना मी मुळ्याला असा गोल कापला, चौकोन तुकडे असे कापले, असे त्रिकोणी कापून घेतलं, असं सर्व करून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये ना मी दोन मिरच्या कापून घेतल्यात बारीक, त्या ऍड करूया. मी टोमॅटो कापून घेतलाय, हा बघा, तो पण ऍड करूया. त्याच्यात मग लिंबू, अर्धा लिंबू पिळून घेऊया. मी किसून पण मुळा घेतलाय, तो पण मी इथे ऍड केला. आणि कांदा मी कापून घेतलाय बारीक, तो पण ऍड करायचा आपल्याला. मी इथे थोडं ब्लॅक सॉल्ट पण घेतलेलं आहे, हे बघा. थोडंसं मीठ ऍड केलं.
तर इथे मी half teaspoon chilli flakes add केलेले आहेत.
मी इथे एक टीस्पून मध पण टाकलंय. आणि वरून मी कोथिंबीर टाकले. तर आपली कोशिंबीर इथे तयार झालेली आहे. तुम्ही पण बनवा आणि खाऊन बघा कशी लागते ती कोशिंबीर, आणि मला नक्की कळवा तुमची कशी झालेली ते. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.